छत्रपती शिवाजी महाराजांनी पाठवलेला नजराणा तुकाराम महाराजांनी परत का केला, जाणून घ्यायचं आहे तर हा कीर्तनाचा पुढील भाग पहा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
पण छत्रपती शिवाजी महाराजांनी, तुमच्या शिवाजी महाराजांनी पाठवलेला तुकाराम महाराजाकडच्या मोहरा का हो परत पाठवल्या? एवढ्या राजांनी पाठवलेला मोहरा तुमच्या तुकाराम महाराजांनी का हो परत पाठवल्या? याचं उत्तर आम्हाला द्या महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी पाठवलेल्या मोहरा पांडुशेठ व्यवहार कळत नव्हता म्हणून तुकाराम महाराजांनी नाही परत पाठवल्या. पण का पाठवल्या? 700 वर्ष हा महाराष्ट्र मोगलांच्या गुलामगिरीमध्ये खितपत पडला होता. हातामध्ये तलवार घेऊन लढू शकेल असा एकही राजा या देशामधला शिल्लक नव्हता. मग इथे विचारवंत नव्हते का? इथे शूर नव्हते का? इथे वीर नव्हते का? इथे पराक्रमी नव्हते का? इथे शूर होते, वीर होते, पराक्रमी होते. पण इथल्या वीरांनी आपलं पराक्रम मोगलांनी दिलेल्या जहागीरच्या बदल्यात गहाण टाकला होता. इथल्या वीरांनी आपलं वीरत्व मोगलांनी दिलेल्या सरदार पदामध्ये गहाण टाकलं होतं. इथल्या विद्वानांनी आपली विद्वत्ता मोगलांनी दिलेलं कुलकर्णी पद असेल, पांडे पद असेल, देशमुख पद असेल, या पदामध्ये गहाण टाकलं होतं. आणि म्हणून आपला देश परतंत्रामध्ये गेलता. 700 वर्षानंतर शिवनेरी किल्ल्यावर एक तेजस्वी राजाचा जन्म झाला. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. 700 वर्षानंतर या महाराष्ट्राला स्वतःचा राजा मिळाला. हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली आणि माझ्या राजाने एक एक प्रांत स्वतंत्र करून आपलं स्वतःच राज्य स्थापन करायला सुरुवात केली. अशा वेळेला हा राजा स्वतःच राज्य निर्माण करत असताना त्याच्याकडच्या धनामधून माझ्या घरामधली मीठ भाकर चालण्यापेक्षा या धनाची पांडुशेठ खरी गरज कोणाला असेल तर ते हिंदवी स्वराज्याला आहे. आणि म्हणून या धनामधून चार घोडे घेता यावेत, चार शस्त्र घेता यावेत आणि मोगलांशी लढण्यासाठी शस्त्र सज्ज होता यावं म्हणून तुकाराम महाराजांनी परत पाठवलं. व्यवहार कळत नव्हता म्हणून नव्हे.